अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शनीची चाल करेल हाल, चार राशीवर होणार साडेसातीचा त्रास, काहींना मुक्ती तर काहींची हिरावणार सुख समृद्धी. न्याय देणारे म्हणून ओळखले जाणारे शनिदेव पुढील वर्षी एकोणतीस मार्च रोजी कुंभ राशीतून मीन राशीत बदल करत आहेत. अडीच वर्षानंतर हे संक्रमण होत आहे. शनीची ही चाल अनेक राशींसाठी खूप जड जाणार आहे. शनिदेव अडीच वर्षांनी आपली राशी बदलणार आहेत. पुढील वर्षी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा एक वाजता ते मीन राशीत प्रवेश करतील. त्यानंतर तो अडीच वर्षे या राशीत राहील. शनीची ही बदललेली चाल लाखो लोकांना दुःखी करणार आहे. त्याचे परिणाम त्यांना त्यांच्या करिअर, व्यवसाय आणि आरोग्यावर भोगावे लागतील. शनीच्या संक्रमणामुळे अनेकांवर सती सती सुरू होणार असून अनेकांना शनीच्या प्रकोपाला सामोरे जावे लागेल. चला जाणून घेऊया पुढील वर्षात शनिदेव कोणाच्या युक्त्या खेळणार आहेत. शनीची साडेसाती. मेष राशीच्या लोकांसाठी शनीच्या साडेसातीचा पहिला चरण सुरू होईल. हा प्रभाव त्याच्यावर एकतीस ते एकतीस मे दोन हजार बत्तीसपर्यंत राहील. अशा परिस्थितीत मेष राशीच्या लोकांनी सावधगिरी बाळग बाळगणे आवश्यक आहे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या त्याचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी शनीच्या साडेसातीचा दुसरा चरण सुरू आहे. त्याचा फटका त्यांना तीन जून दोन हजार सतरापर्यंत सॉरी तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत सहन करावा लागणार आहे. या कठीण काळात त्यांनी कौटुंबिक जीवनात संयम बाळगा बाळगायला पाहिजेत. त्याच्यावर तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस रोजी साडेसातीचा अंत होईल. मीन राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला चरण एकोणतीस मार्च रोजी पूर्ण होईल. त्यानंतर दुसरा टप्पा सुरू होईल. अशा परिस्थितीत आर्थिक आणि कौटुंबिक बाबीकडे लक्ष द्या. मकर राशीच्या लोकांसाठी शनीच्या साधे स साडेसातीचा तिसरा आणि शेवटचा चरण सुरू आहे. त्यांना एकोणावीस मार्चपर्यंत साडेसातीचा फटका बसणार आहे. या काळात मार्चपर्यंत आरोग्याकडे विशेष लक्ष द्या आणि बाहेरचे अन्नपदार्थ खाणे टाळा. एक मेष. नातेसंबंध आणि आरोग्याच्या बाबतीत कमकुवत राहतील. तुमचे काम चांगले होईल आणि तुम्हाला तुमचे काम चांगले होईल आणि तुम्हाला नफाही मिळेल. दोन वृषभ. कामाच्या ठिकाणी अनुकूलता राहील. तुम्हाला नशिबाची भक्कम साथ मिळेल. कुटुंबातील संबंध सो सौहार्दपूर्ण राहतील. तीन मिथुन. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नवीन वर्षात मनोकामना पूर्ण होतील. तुम्हाला खूप चांगली बातमी मिळू मिळू शकते. चार कर्क. एकोणतीस मार्च नंतर तुम्हाला ग्रहाकडून शुभ परिणाम मिळतील. एकंदरीत हे वर्ष तुमच्यासाठी चांगले राहील. पाच सिंह. शनीचा अष्टमीचा ध्येया एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. वर्षाच्या पहिल्या तिमाहीत महत्त्वाची कामे करणे चांगले राहील. जमीन आणि इमारतीची खरेदी शक्य आहे. स्पर्धेमध्ये सकारात्मक परिणाम होतील. चौदा मे पासून गुरूंचा मिथुन राशीत प्रवेश आर्थिक प्रगती करेल. सहा कन्या. यावर्षी देव गुरु बृहस्पती भाग्य आणि कर्म स्थानात संक्रमण करेल. नोकरीत नवीन संधी मिळतील. आदर वाढेल. पदोन्नतीच्या संधी मिळतील. जमीन आणि इमारतीची प्रकरणे तुमच्या बाजूने असतील. नेतृत्व क्षमता वाढेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. चांगले आरोग्य आणि नातेसंबंध जप जपतील. बांधिलकी जपतील. राजकारणाशी संबंधित कामात सुधारणा होईल. अठरा मे दोन हजार पंचवीसपासून तुमच्या राशीपासून सिंह राशीत केतू केतूची चाल सकारात्मक बदल. सात तूळ. आर्थिक बाजूने बळ मिळेल. काम आणि व्यवसाय अपेक्षेप्रमाणे होईल. सकारात्मकतेला धार येईल. शुभ कार्याची शक्यता राहील. कामाचा विस्तार करण्याच्या योजना सफल होऊ शकतात. एकोणतीस मार्चपासून शत्रूच्या घरात शनीचे संक्रमण सुरू होईल. अशा स्थितीत आर्थिक बाबतीत अतिरिक्त दक्षता बाळगावी लागेल. आठ वृश्चिक. एकोणतीस मार्च रोजी चतुर्थ भाग भावातील शनीची अडीच वर्ष पूर्ण होताच मोठ्या लाभाच्या संधीचा मार्ग मोकळा होईल. उत्पन्न आणि खर्चाचे प्रमाण वाढलेले राहील. झोपेचा अभाव तुम्हाला त्रास देईल. महत्त्वाच्या बाबी पूर्ण ऊर्जेने आणि उत्साहाने पार पाडाल. वर्षाची सुरुवात चांगली होईल. नऊ धनु. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून चौथ्या घरातील शनीची धैया सुरू होईल. यामुळे मानसिक गुंतागुंत आणि कौटुंबिक तणाव वाढू शकतो. एप्रिल मे महिन्यात संयमाने पुढे जा. चौदा मे पासून सातव्या भाव भावात गुरुचे संक्रमण वैयक्तिक बाबींना सकारात्मक बनवेल. कामानिमित्त प्रवास शक्य होईल. दहा मकर. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून या राशीच्या लोकांवर शनीची मोठी कृपा होणार आहे. ते मकर राशीच्या लोकांना साडेसातीच्या प्रभावापासून मुक्त करतील. शनीचा हा बदल शुभ वार्ता आणि सह सहसांना चालना देणारा आहे. चांगल्या कामाच्या संधी वाढतील. अकरा कुंभ. शनीच्या संक्रमणाचा शेवटचा टप्पा शेड शेड साडेसाती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. शिक्षणाच्या बाबतीत मुलांमध्ये सुधारणा होईल आणि प्रेम जीवनातही आनंद वाढण्याची शक्यता आहे. वर्षाच्या उत्तरार्धात सर्व बाबी समतोल पद्धतीने प्रगती करतील. बारा मीन. साडेसातीचा दुसरा टप्पा एकोणतीस मार्चपासून सुरू होणार आहे. या परिणामामुळे कामाची गती मंद होऊ शकते. उत्पन्नाच्या तुलनेत खर्च जास्त राहू शकतो. राहू केतूच्या राशी बदलल्यामुळे वर्षाच्या उत्तरार्धात तुम्हाला आरामाचा अनुभव येईल. प्रलंबित कामे सुरळीतपणे पार पडतील. शनीचे संक्रमण नववर्षात मिथुन राशीच्या लोकांचे बदललेले नशीब. शनीला शांत कसे करावे? अकरा शनिवार शनी मंदिरात सावली दान करा. काळी छत्री, शूज आणि चप्पल, तीळ दान करा. तुमच्यासाठी काम करणाऱ्या लोकांना देणगी द्या. सफाई कामगार आणि कामगार वर्गाला मदत करा. हनुमान चालिसा, बजरंग बाण पाठ करा. शनी का शनी कर्माचा कारक आहे. तुमच्या कर्माकडे लक्ष द्या. खोटे, राग आणि अनैतिक कृत्य टाळा. काळ्या कुत्र्याला, कावळ्याला, गाईला भाकरी खायला द्या. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. तुपाचा दिवा लावा. मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.